कारण वाघ म्हातारा झाला म्हणून गवत खात नाही कधी. घोरपडे आमदारांनी आणि त्यांच्या बंधूंनी मला घरी बोलवलं की रहिमतपूर नगरपालिकेच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आमदार म्हणून तुमचा आदर राखणं माझं कर्तव्य आहे, पण रहिमतपुरात जे काही कलाकार मंडळी आहेत, जे आता भैयांच्यापासून मोठं होऊन गेली बाजूला.
मला भीक मागाय काही काय वाटत नाही. स्वतःला भीक मागायची असते तर लाज वाटते माणसाला. गावासाठी भीक मागाय आपण काय लाजायचं काय करणार?
माझ्या निवासस्थानी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसापासून होत असलेल्या घडामोडी आणि रहिमतपूर नगरपालिकेची लागलेली निवडणूक आणि याचा सस्पेन्स अबाधित ठेवण्यात भैया आणि आम्ही यशस्वी झालो. कारण सगळ्याच गोष्टी बोलल्या तर यशस्वी होत नाहीत. प्रथमतः या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आमचे सहकारी सुनील मैया माने, अविताते असतील, आनंद कोरे असतील, आमचे अंकुश आप्पा असतील मार्गदर्शक, रमेश आप्पा असतील, संभाजीराव आप्पा असतील, SK Mane sir असतील, बाळासाहेब मोरे असतील, जोकाका असतील, शशीनाना असतील, सतीशराव असतील, फिरोज मुल्ला असतील, भीमराव काका, आमचे सोमनाथ बाजारी जमादार, आमचे अशोकांना, सुबाप्पा, दिलीपबाबा, आपले सगळे मार्गदर्शक. ही निवडणूक खऱ्या अर्थानं काल ह्या निवडणुकीला युटर्न बसला. कारण जसं भैयांच्या मागं अजितदादा आहेत तसं माझ्या मागं शंभूराजे आहेत. ही निवडणूक कशा पद्धतीनं हाताळायची हे पालकमंत्र्यांना समजून सांगण्यामध्ये 3 दिवस माझे प्रयत्न चालले होते आणि काल त्याला यश आलं. मी गेल्या वेळची युतीची इथं पत्रकार परिषद झाली, पत्रकार बंधूंनी मला विचारलं तुमचं मत काय, मी म्हणलं योग्य वेळी त्याचं उत्तर देईन. ही योग्य वेळ आज आली, कारण एखादा कर्तबगार नागरिक गावामध्ये ह्या नगरीसाठी रात्रंदिवस झटपटत असताना ते आपण सगळेजण डोळ्यानं बघतो. कैलासवासी स्वर्गवासी भाऊंच्या तालमीत मी तयार झालो, त्यांनी मला त्या काळात जी शिकवण दिली तीच भैयांनी पुन्हा पुढं परंपरा चालू ठेवली. राजकारणात प्रत्येक काय मनुष्य ताम्रपट घेऊन येत नाही, पण उतार चढ उताराला सहनशीलतेनं संयमानं समोर जाण्याचं धाडस ठराविकच माणसं करू शकतात. गेल्या 2 महिन्यामध्ये आमच्या कुटुंबाविषयी ज्या वल्गना अनेक ठिकाणी केल्या गेल्या, चुकीच्या पद्धतीनं केल्या गेल्या, पाक नितीन काकांच्यापर्यंत फोन, पालकमंत्र्यांच्यापर्यंत फोन, पण माझ्याकडे संयम होता. मी एकच ठरवलं होतं, शांत राहायचं, कारण वाघ म्हातारा झाला म्हणून गवत खात नाही कधी.
आणि योग्य वेळी झेप घ्यायची, अशी झेप घ्यायची, शिकारच करायची. एकमेव मी असा माणूस आहे, परवा घोरपडे आमदारांनी आणि त्यांच्या बंधूंनी मला घरी बोलवलं. वेळ संध्याकाळची असेल, आपली कुणकुण लागली बैठकीची. मी म्हणलं आत्ता मला काही वेळ नाही, उद्या फार येईन. आणि एकमेव त्यांना तोंडावर सांगणारा माणूस आहे की रहिमतपूर नगरपालिकेच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आमदार म्हणून तुमचा आदर राखणं माझं कर्तव्य आहे, पण रहिमतपुरात जे काही कलाकार मंडळी आहेत, जे आता भैयांच्यापासून मोठं होऊन गेली बाजूला, माझ्यापासनं सगळ्या गावाला इतिहास माहीत आहे, मी कुणाला काय केलं कुणाला काय केलं नाही. पण ज्या ठिकाणी योग्य माणूस काम करत असतो त्याला पाठबळ द्यायचं सोडून त्याचे पाय ओढण्यामध्ये काही मंडळी तरबेज असतात. आणि ह्या तरबेज मंडळींना घरपोच करायचं असेल तर पालकमंत्री महोदयांना काल शेवट 5:30 वाजता मी सांगितलं, मंत्री महोदय, की महायुतीमध्ये जो भाजप म्हणून जो मोठा पक्ष आहे तो आपल्याला सगळ्याला गिळाय निघाला आहे. प्रॅक्टिकली जी मी भोगतोय गेले 15 दिवस 20 दिवस, ते माझं मलाच माहीत आहे. मी फोनवर तुम्हाला सांगू शकत नाही. फक्त तुम्ही एक धाडसान आज निर्णय घ्या की येणाऱ्या सगळ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, आपण शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि अजितदादा राष्ट्रवादी गट एकत्र लढू. आणि त्याला यश आलं, काल त्यांनी डिक्लेअर करून टाकलं. हे यश भविष्यातल्या विजयाची नांदी आहे. आपण तर 100% 20-0 करणारच आहोत, त्याच्यामध्ये मी कुठं रक्तात कमी पडणार नाही. कारण ज्या वेळेला 17-0 आम्ही 2012ला केलं होतं, तोच महिना, तोच दिवस, तोच मतदानाचा दिवस आत्तासुद्धा आहे. त्याच्यामुळं भैयांच्या पाठीमागं उभं राहण्याची ताकद आपण सगळ्यांनी एक क्षणसुद्धा वाया न घालवता आपल्याला नगरपालिकेमध्ये चांगल्या विचाराची माणसं पाठवून, कारण वर अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, खाली नितीन काका आहेत, मकरंदाबा आहेत, माझ्या मागे शंभूराजे आहेत, आपण कुठं कमी नाही. भले आमदार आपल्या विचाराचे नसतील, पण ह्या नगरीचा उर्वरित विकास जो भैयांच्या मनामध्ये आहे, माझ्या मनामध्ये आहे, तो पूर्ण करण्यासाठी आम्ही दोघं जीवाचं रान करू एवढा शब्द देतो आणि थांबतो.
आदरणीय काका, आदरणीय कोरेसाहेब, अवितात्या, दिलीप बाबा, शोभाप्पा, अशोकांना, जमादार साहेब, सोमनाथ बाजारे, भीमराव काका, आदिकांना, नटू पाटील, या ठिकाणी मोरे बापू असतील, तानाजी मामा आहे, निवासांना आहेत, पवारसाहेब आहेत, अंकुश अप्पा, रमेश अप्पा, जो काका, शशिकांत भोसले, मोरे बापू, सतीशराव, फिरोज, SK Mane, Sambhaji Appa, सर्व प्रमुख उपस्थित. म्हणजे हनुमंतराव, या ठिकाणी कुणाचंही आपली भावबंदकी नाही किंवा कुणाचा बांधाला बांध नाही.
या ठिकाणी काकांची सन्माननीय नितीन पाटील असतील, काका असतील, सन्माननीय मकरंद असतील किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब असतील, यांची चर्चा झाली. फक्त काका चर्चेला थोडा लेट झालं. ही चर्चा आधी झाली असती तर सगळ्याचा सन्मान आपल्याला व्यवस्थित करता आला असता. शेवटी राजकारण कशासाठी करायचं आहे? कुणाला आपल्याला काय मिळवायचं म्हणून करायचं नाही. आपल्याला कुणाला अध्यक्ष करायचं आहे, कुणाच्या पोराचं राजकीय करिअर करायचं म्हणून आपल्याला करायचं नाही. सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्या माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे. त्या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत रहिमतपूर संदर्भात. जे जे नगरपालिकेचे काम आहेत, चांगलं पाणी असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, गटर असतील, सुविधा असतील किंवा शैक्षणिक सुविधा असतील. त्याचबरोबर बेकारीचा प्रश्न आहे. आज रहिमतपूरसारख्या शहरामध्ये 1,500-2,000 पोरांचं बेकार आहेत. म्हणजे रिकामं डोकं सैतानाचं, रिकामा हात सैताना डोकं. त्या जर मुलांना काम लावलं तर चांगल्या पद्धतीने युवा शक्ती एक दिशा देऊ शकते. या ठिकाणी ज्या चर्चा झाल्या, चर्चेनंतर सगळ्यांनी निर्णय घेतला. आम्ही सगळ्यांशी चर्चा केली काका, गावातल्या सगळ्या पार्टीशीच केली. म्हणजे कुणीही की आपण कुणाची ताकद कमी आहे, कुणाची जास्त आहे, असं काही चर्चा नाही. शेवटी राजकारणामध्ये कोण संपत नसतं. सत्ता हे परिवर्तन, परिवर्तन हे सत्तेचा नियम आहे. त्यामुळे असं कोणी समजायचं कारण नाही की हे जर राजकारण संपलं ते जर राजकारण उभं राहिलं. राजकारण ठरवणं हे सामान्य जनतेच्या भोसले साहेब हातात आहे, बरोबर ना प्रवीण भोसले? त्यामुळं असं काय नाही. आता त्या ठिकाणी काही लोकांनी म्हणजे काका खऱ्या अर्थानं कार्यकर्ते कसे असले पाहिजेत, त्यांचे पाय धुवून पाणी पिलं तर कमी पडेल. म्हणजे पवारसाहेब असतील, त्यांनी अर्ज मुंबईहून आले, निर्णय झाला, चर्चा झाली, पण बाबाबा असेल, ह्या माणसांनी एकदाही मला असं काय हात जोडायचे प्रसंग आणला नाही. अध्यक्ष जे पार्टीला चांगला आहे, पार्टीच्या हिताचा आहे, गावाच्या हिताचा आहे, त्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर आहे. म्हणजे कार्यकर्त्याला एवढा विश्वास एका दिवसात निर्माण होत नाही. शेवटी राजकारणामध्ये कार्यकर्ता म्हणून येत आहे. निश्चित ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्याला आपण न्याय देण्याची आमची भूमिका कोरेसाहेब आपल्याला घेतली पाहिजे. आणि त्यामध्ये काका आपण सगळ्यांनी चर्चा करून निर्णय घेतले पाहिजे. ज्यांना ज्यांना आपल्यामुळे थोडंसं पुढं मागं सरकायला लागलं, निश्चित चांगल्या ठिकाणी चांगले कशी संधी देता येईल हे राजकारणामध्ये आपण देऊया. आज महाराष्ट्राचं देशाचं राजकारण बघताय, त्या ठिकाणी ज्याला आम्ही सर्व कार्यकर्त्यांची चर्चा झाली की आपण राष्ट्रवादीमध्ये अजितदादांचा प्रवेश करायचा. वर्षभर चाललं होतं काका. मध्ये बाळासाहेब पाटलांच्या लग्नाला अजितदादा आले, मी आणि जयंत पाटील साहेब नाश्ता करत बसलो होतो. तिथं दादा आले, म्हणले ह्याला मी घेऊन जाणार आहे. म्हणतो दादा आपण सगळीच एक येऊ, कशाला ह्याला कोणाला घेऊन जाताय मला. तसे प्रयत्न सुरू आहेत. भविष्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील. परंतु चर्चा करून मी आदरणीय साहेबांशी इथं काका प्रेसमध्ये बोलले की ह्यांचं पाय नक्की नाही, हे काल राष्ट्रवादीच्या आदरणीय पवार साहेबांच्याकडे होते. या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आदरणीय पवार साहेबांचे योगदान आहे. स्वर्गीय चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतराव नाईक असतील, त्यानंतर आदरणीय पवार साहेबांचं एवढे योगदान महाराष्ट्रात कुठल्याही राजकीय माणसाचं नाही, हे मी आजही ठाम सांगतो. म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आज ही माणूस तो रात्री वयाच्या 83 वर्षी साहेब, मी त्या दिवशी दादांना साहेबांना भेटायला गेलो की साहेब माझा असा असा निर्णय घ्यायचा म्हणते सगळे कार्यकर्ते, मी चर्चा करतो. त्या दिवशी परदेशी म्हणजे अमेरिकेच्या 3 कंपन्या आल्या त्या, आणि त्या 3 कंपनी चर्चा होती की हेक्टरी उत्पन्न कसं वाढेल. आज महाराष्ट्रामध्ये हेक्टरी उत्पन्न 96 टन आहे, ते उत्पन्न एकरी 130 टन यावर्षी 100 शेतकऱ्यांना केले AIच्या माध्यमातून. म्हणजे ह्या वयात ही माणसं सामान्य माणसाचा उत्कर्षासाठी काम करतात. असं काय नव्हतं. पवार साहेबांना भेटून आलो मी, त्यांच्याबरोबर 15 वर्ष काम करतो. काही चुकीच्या माणसांनी आरोप केला, म्हणजे एकदा निर्णय झाला राजकारणामध्ये, शेवटी त्या नेत्यावर काम केले. मी सगळंच त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली, साहेब असं असं 1 तास आम्ही चर्चा केली आणि आमचा निर्णय झाला. ज्यावेळेला आम्ही दीपवाळीच्या वेळेस आम्ही कोरे साहेब आम्ही बसलो होतो दादांच्याकडं, आम्ही 10 वाजता गेलो काका, 12:30 वाजेपर्यंत दादा गप्पा मारत होते आमच्यावर. दादांची बायको 3 वेळा आली, अहो म्हणजे तुमच्या सगळ्या बहिणी आल्या दीपवाळीला, तुम्ही चलात. म्हणजे थांब जरा, मला चर्चा महत्त्वाची आहे माझ्या. मध्ये एकदा आम्ही शहाजींना संभाताते आम्ही भेटायला गेलो होतो. त्यावेळेला म्हणजे फार एक वर्षापूर्वी जवळजवळ 5-25 आमदार होते, सगळ्यांना बाहेर काढलं. म्हणजे मला ह्यांच्याशी बोलायचं, तुम्ही सगळे बाहेर चला. आमचा प्रवेशाची चर्चा सुरू होती. काय म्हटले आपण आता मुंबईत जाऊन प्रवेश करू. दादा म्हणजे मुंबईला नाही, मी रहिमतपूरलाच प्रवेश येणार आहे, रहिमतपुरातच प्रवेश करायचा. अनेक राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाले, मुंबईला झाले, परंतु नितीन काकांची भूमिका असेल, आदरणीय मकरंदाबांची असेल, त्यांनी सांगितलं की आपण रहिमतपूरमध्ये प्रवेश करू, जिल्ह्याला या राजकारणाला एक कलाटणी मिळणारा प्रवेश झाला आपला. शेवटी मला काय मागायचं आहे, जे मागायचं ते सामान्य माणसाला मागायचं आहे, सामान्य माणसाच्या उत्कर्षासाठी मागायचं आहे. मला भीक मागाय काही काय वाटत नाही. स्वतःला भीक मागायची असते तर लाज वाटते माणसाला, गावासाठी भीक मागाय आपण काय लाजायचं, काय करणार आहे. शेवटी जनतेसाठी भीक मागायची आहे, त्या गावाचा उत्कर्ष आहे तो करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपण सगळे एकत्र या. राजकारणामध्ये कोणाची भावबंदकी नाही, कोणाला बांधाला बांध नाही. राजकारण हे विचारणं नसलं पाहिजे. त्या ठिकाणी कुणाची जिरवायची, कुणाची अडवायची, कुणाची काय करायचं म्हणून राजकारण करायचं सुबोध करायचं नाही आपल्याला. रहिमतपूरला प्रकाशराव एक दिशा द्यायची आहे.
आपलं गाव कसं असलं पाहिजे, प्रत्येकाला गावाचा अभिमान आहे. हाय नाही तर बसलेला सगळ्यांना अभिमान, तुमचा रहिमतपूरचा अभिमान ना? आपण कुठे गेलो सांगतो मी कुठल्या रहिमतपूरचा आहे. मग त्या गाव कसं असलं पाहिजे, त्या गावाचं मॉडेल कसं असलं पाहिजे, हे सगळं आपण केलं पाहिजे. म्हणजे जे काय चांगलं करता येईल. आता काका आणि मी, एकनाथ शिंदे साहेब असतील आणि अजितदादा ठरवलं तर महाराष्ट्राचं प्रति बारामती व्हायला काय अडचण वाटत नाही मला निश्चित. सोमाबा काय वाटतंय का? म्हणजे शेवटी आपण काम कशासाठी करतो की सामान्य माणसाला उत्कर्ष, त्याला काय करता येईल, त्याला मदत कशी करता येईल, त्यांना कशा सुविधा उपलब्ध होतात. आता शिवसेनेचे ते नेते आहेत, माझेही शिवसेनेचे संबंध आहेत. प्रकाश आंबेडकर साहेब काका तुमच्या पक्षाचे हे आहेत ते आणि मी 99 साली आम्ही दोघांनी राष्ट्रवादीला एकत्र सुरुवात केली. हनुमा तात्या मी राहिलो इथं, ते राज्याचे मंत्री झाले. असे 4 मंत्री आहेत. उदय सामंत मी एकत्र होतो. आणि केंद्रीय मंत्री तुम्हाला माहीत नसलं काका, रमेशला विचारा, रमेश शेरकरला, रमेश आपल्याला माहीत आहे, मी मुरल्यांना शेजार शेजार राहत होतो 1.5 वर्ष. मुरल्यांनाची रूम इथं आणि माझी रूम इथं. रोज उठले की कोल्हापूरला आम्ही दोघं बरोबर असायचो. ते कॉलेजला असायचे, ते पहिल्या गडी पहिल्यापासून RSSचा गडी होता. म्हणजे चांगले राजकारणाच्या पिढीत पण आपले सगळ्याचे संबंध आहेत. विकासामध्ये आपल्याला चांगलं, आपले काय मॉडेल आहेत की रहिमतपूरला शेवटी कोरेगाव 13 किलोमीटर आहे, सातारा 24 किलोमीटर आहे. विकासाला मर्यादा आहेत, तर विकास करताना काय करता येईल, वेगळं वेगळं काय आणता येते का? ग्रामीण रुग्णालयात जिल्ह्यात आबा काका आपण एकदा गेलो दोघं तर 100% ग्रामीण रुग्णालय आपण जिल्ह्यामध्ये आणू शकतो तालुक्यात रहिमतपूर, म्हणजे 50 बेडचं. प्रकाश आंबेडकर म्हणजे तुम्ही दादाकडे आला तर काय अडचण नाही. म्हणजे त्या अनेक वेळा मी माझी कामं काय असले फोनवर कामं त्यांनी माझे केले सगळे सर. शेवटी राजकारण हा पक्ष असू द्या, विचार असू द्या, भाजप असू द्या, शिवसेना असू द्या, हे विचार आहेत. इथं काय भावबंदकी आहे काय एकामेकाची मारामारी करायची का आपल्याला? शेवटी सगळ्यांचा उद्दिष्ट एक असतं सगळ्या पक्षाचं की आपला पक्ष वाढला पाहिजे. परंतु आपला पक्ष वाढत असताना एखाद्या गावची शांतता भंग झाली नाही पाहिजे, गावचा विचार जिवंत राहिला पाहिजे. माझा पक्ष वाढण्यासाठी मी गावाची शांतता भंग करणार नाही. शेवटी सर्व जाती धर्मांनी एकत्र येऊन हा देश निर्माण केला आहे. जगामध्ये एकमेव लोकशाहीचा देश आहे भारत. की ज्या भारतामध्ये काका मध्ये एकदा सहज चर्चा होती, आमचा पोरगा म्हणला भारताकडे जगात कुठला देश महान नाही. म्हणलो का तुला आज स्वप्न पडलं बे? म्हणला अमेरिकेचं इलेक्शन लागलं, जो काय पंतप्रधान उमेदवार काय ट्रम्प आणि हिलेरी क्लिंटन म्हणला. हिलेरी क्लिंटनचे मुद्दे खूप चांगले होते, परंतु अमेरिकेच्या माणसांची मानसिकता नाही की महिलेला पंतप्रधान करायचं. भारतामध्ये 50 वर्षापूर्वी स्वर्गीय इंदिरा गांधींना पंतप्रधान केलं होतं. ही आपल्या भारताची संस्कृती आहे.
त्या ठिकाणी अमेरिका स्वतंत्र झाली. अमेरिकेमध्ये काळा गोरा होता, काळ्यांना मताचा अधिकार मिळाला नाही. नेल्सन मंडेला 50 वर्ष तुरुंगात जावं लागलं आणि त्यावेळेला काळ्यांना अधिकार मिळाला. बराक ओबामा हे जगातल्या महासत्ताचं पंतप्रधान झाले. तसं भारतामध्ये संविधानाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्याचं शिक्षण किती आहे हे ठरवलं नाही, त्याला जो 21 वर्षाचा आहे त्याला मताचा अधिकार दिला. हे एवढं पवित्र काम देशामध्ये एवढी मोठी लोकशाही आहे. सगळ्या जाती धर्मामुळे गावाची प्रगती आहे, एका विशिष्ट जातीमुळे प्रगती नाही. 18 पगड जाती आहेत, त्या जातीमुळे राजकारणामध्ये सगळ्यांना संधी मिळाली. मंडल आयोगाची निर्मिती झाली. साई, माई, कोष्टी, धनगर, मांग, मातंग, बौद्ध, रामोशी सगळ्या माणसांना त्या ठिकाणी राजकीय व्यवस्थेमध्ये न्याय मिळाला. का? जर त्यांच्या जातीचा माणूस आला तर त्यांना त्या ठिकाणी व्यासपीठ मिळतं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून त्या जातीचे, त्या समाजाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडण्याची संधी मिळते. हे राजकारणाचं गणित आहे. कुणाचं जिरवायसाठी राजकारण करायचं नाही. आपण सर्वजण एक विचारानं नक्की काका येणाऱ्या काळामध्ये 5 वर्षामध्ये आम्ही सर्वजण तुम्हाला कटिबद्ध आहोत की रहिमतपूर हे राज्यातलं नाही देशातलं सगळ्यात चांगलं शहर असेल, ते करण्यासाठी काम करायचं आहे. निश्चित आपण उद्या पत्रकार परिषद घेणार आहे. आपल्याबरोबर अनेक एक दोघं तिघांचे पक्ष काय आता लोकांचे काही फोन आलेत, काही लोक उद्याही आपल्याबरोबर सामील होणार आहेत. आपण सगळ्यांचं स्वागत करून निश्चित चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल त्या ठिकाणी सर्वांचं, मी ज्या ज्या माणसांनी मोठे मन दाखवलं त्या माणसांच्या ऋणामध्ये राहणं पसंत करतो. पवारसाहेब, नक्की त्या ठिकाणी तुम्ही जो त्याग केला, शेवटी जो पायाचा दगड आहे त्याच दगडाला कळसाला दगड आहे, कळसाच्या दगडापेक्षा पायाच्या दगडाला खूप मोठी किंमत आहे. पायाचा दगड नसता तर कळस उभा राहिला नसता. ज्ञानेन्द्र रचला पाया तुका झाला शिकस आपण म्हणतो आपल्या भागवत धर्मामध्ये. म्हणजे पायाच्या दगडाला तेवढीच किंमत आहे. या पार्टीच्या विजयामध्ये तुम्ही सगळ्यांनी मोठं चांगलं काम करताय. निश्चित मला खात्री आहे की आपण कुणाही टीका करायची नाही, कुणालाही काय. शेवटी राजकारणामध्ये मतभेद असतात, मनभेद नकोत. काकाचं माझं काय वाकडं असेल कारण नाही, काही तर कोणाचं वाकडं आहे आपलं. ज्या ज्या माणसांना आपल्याला मदत करता येईल आपण ती ती प्रामाणिक मदत करण्याची भूमिका आपल्या सर्वांची आहे. रहिमतपूरचं एवढं मोठं रहिमतपूर आहे शहर, जिल्ह्यामध्ये शैक्षणिक प्रगती आहे, परंतु ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने अजून शैक्षणिक प्रगती होत नाही. त्या मुलांना दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. IITला गेले पाहिजेत, वेगवेगळ्या कॉलेजला गेले पाहिजेत. मुला रहिमतपूरमध्ये खूप म्हणजे खूप चांगलं हे आहे, ब्रेन आहेत, परंतु त्या ब्रेनला दिशा देण्याचं काम करा. शेवटी जिजाबाईंनी शिवाजी महाराजांचं क्षमता ओळखली आणि फुंकर घातली, त्या ठिणगीचा स्वराज्य निर्माण केलं. तसं आपल्याला तरुणांना सगळ्या ठिणगी द्यायचे आणि त्या भविष्याच्या रहिमतपूरमध्ये चांगलं रहिमतपूर. काय काय उत्तर प्रदेशमध्ये गावं विनायक अशी आहेत की एका गावात म्हणजे 11-11 IAS आहेत.
11 11 1100 IAS आहेत, म्हणजे अधिकाऱ्याचं गाव म्हणून ओळखलं जातं. तसं आपल्याला का होऊ शकत नाही? आपण चांगलं काम करू. राजकारणासाठी मुलांचा वापर करायचा नाही. मगाशी तात्याने म्हणले की 9 वर्षांनी इलेक्शन झाले, त्यामुळे लई संख्या वाढली आहे. 9 वर्ष तुम्ही तर निश्चित आत्ता काही ना न्याय देता येत नाही. आपण भविष्यामध्ये आता शेवटी मलाही उभं राहायची भूमिका नव्हती, मलाही राजकारणामध्ये आता कुठे तर थांबलं पाहिजे. आम्ही पण आता 50 वर्ष करतोय, परंतु निश्चित रहिमतपूरला नवीन नेतृत्व आमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये तयार करायचे आहे की जे रहिमतपूरला सर्व जाती धर्माला बरोबर, सगळ्यांना बरोबर, कुणाची भावबंदकी काढणार नाही, असं नेतृत्व नटू पाटील आपल्याला तयार करायचे आहे. हिंमतांना शेवटी प्रत्येकाला मर्यादा आहेत, वयाच्या मर्यादा आहेत. बाबा मी आज ही पळतोय, आता ह्या म्हणजे या महिनाभर पळतोय मी, सकाळपासून जाम झालो, मला सकाळी थंडी वाजून आली. बाबा डॉक्टर म्हणले 2 इंजेक्शन करून 1-2 तास झोपा आता, त्याशिवाय बरं होणार नाही. हे सगळं मतदार यादी बघितली आपण. राजकारण इलेक्शन कसं पारदर्शी झालं पाहिजे. हिकडची उचलायची तिकड टाकायची, अरे वाढ केले ते वाढ ते तसं तर ठेवा की, ती पण ठेवायची नाही. 300-300 मतं ट्रान्सफर केलेत. परंतु या ठिकाणी परवा अजितांनी सांगितली की स्वर्गीय गुलाबराव यांचा मी मुलगा आहे, त्यांनी जेठमलानी आणला. ज्या अधिकाऱ्यांनी चूक केली काका, त्यांना त्या चुकीचं शासन शेवटपर्यंत मी सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहे आणि परत या राज्यातला कुठला अधिकारी धाडस करणार नाही की चुकीचं काम करायचं. मी माझ्या स्वतःच्या पद्धतीने, म्हणजे कुणी असं समजत असेल की अधिकारी आमच्या दावणीला बांधलेत, असं होत नाही राजकारणामध्ये. लोकशाही खूप प्रगल्भ आहे आणि आम्हाला कुणाची जरवायची नाही. फक्त रहिमतपूरचा विकास हाच आमचा ध्यास आहे, त्या ठिकाणी वेगळं काही नाही. आता शंभूराजे पालकमंत्री आहेत, मकरनाबा हे पुनर्वसन मदत आपल्यात कोंडोली परतवडे आहे. काका एकदा मदत पुनर्वसनमधनं एक तर 5-6 कोटी रुपये कोंडोली परतवडी सगळं कामच होऊन जाईल, विषयच राहणार नाही. आपल्याला का निधी कुठनं आणायचा, कसा आणायचा, असं नाही निघतं असं करावं लागतं, असं सगळं निघतं आणि ते निघायचं आपल्याला माहीत आहे. मास्टर की आपल्याकडे आहे, कुठल्या निधीत काय बसू शकतं, काय राज्यातनं मिळू शकतं. नक्की अभ्यास. तुम्ही 25 वर्ष माझ्या प्रेम केलं, त्यामुळे 25 वर्ष मी त्या वर्गात असल्यामुळे माझा अभ्यास लय झाला आहे. तुम्ही पुढच्या वर्गात मला पाठवलंच नाही, इथंच ठेवले नगरपालिका वर्गात. त्यामुळे माझा एका वर्गात बसून बसून लय अभ्यास झाला आहे नगरपालिकेचा. अधिकारी काही चुकलं तर फोन करतात. मागच्या काका मागच्या विनोदाचा भाग सोडून द्या, नांदेडला एक डेपो डायरेक्टर टाउन प्लॅनचे आहेत, त्यांचा एक विषय होता, त्यांचा फोन आला की सुनील म्हणे असा असा प्रश्न आहे, काय करता येऊ शकतं टाउन प्लॅनिंग ॲक्टमध्ये, तुम्ही एक काम केलं ते. मी त्यांना सांगितलं असं असं करा असं. म्हणजे टाउन प्लॅनिंगचे डेपो डायरेक्टर पण आपल्याला फोन करतात. मी अभिमान सांगत नाही, तुमच्या प्रयत्नामुळे मी त्या वर्गात वर्गात बसून एवढा पक्का झालोय, माझं गणित लय पक्कं झालंय.
रवी, ते स्टँडचा प्लॅन शेवटी मुख्यमंत्र्यांनी तुमचा घेतला ती सांगा.
दादा आम्ही त्यावेळेस बसलो होतो, दादांना आम्ही सगळं प्लॅन दाखवला. सोमाबा मुंबईत मिटिंग झाली, इस्क्रो अकाउंट काढलं. मला दादा परवा म्हणलेस आपण BOT करू. रोकडेशार तोंड आहे माझा, एक शब्द खोटा नाही. दादा म्हणजे BOT करू. म्हणजे दादा BOT केलं तर माझा व्यक्तिगत फायदा होईल, गावाचा फायदा होणार नाही. आपण स्टँड, ST stand आणि नगरपालिका संयुक्त करू. त्या त्या ठिकाणी नगरपालिकेला वर्षाला कोट 2 कोटी रुपये मिळतील आणि STला पण कोट 2 कोटी रुपये मिळतील त्या गायातलं उत्पन्नानं. शेवटी उद्दिष्ट आपले वेगळं आहे. व्यक्तिगत मोठा होणं एक आणि माझ्याबरोबर माझे सगळे सहकारी मोठे होणं हे महत्त्वाचं आहे. शेवटी कार्यकर्ता मी कुणाला किती दिवस देऊ शकतो? आज एकाला मदत करू, उद्या एखादा मोहनराव करू, पण कार्यकर्ता सक्षम केला पाहिजे. आपलं उद्दिष्ट आहे कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे. रहिमतपूरला प्रत्येक नागरिक सक्षम झाला पाहिजे, कुणालाही कुणाच्या दारात गेलं नाही पाहिजे. ते आपल्याला करायचे आहे. त्यासाठी आपण इलेक्शनमध्ये एकत्र आलो आहेत.